नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मिलिंद कोळे आपल्या Mahiti Havich या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, Mahadbt योजनेअंतर्गत तुम्ही जर कांदाचाळ या योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला SMS आला असेल डॉक्युमेंट अपलोड करा, तर डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, त्याचबरोबर कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, हे आज आपण A to Z माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर भेटत राहतील. तर चला, वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर काय करा, गुगल ब्राउझर ओपन करा. गुगल ब्राउझरमध्ये सर्च बारमध्ये Mahadbt farmer टाकून सर्च करा. ह्या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, त्यावरून तुम्ही डायरेक्ट यावरती येऊ शकता. Mahadbt farmer टाकून सर्च झाल्याच्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे एक वेबसाईट दिसेल. ॲग्री लॉग इन या बटनाला क्लिक करून घ्या. ह्या बटनाला क्लिक करून झाल्याच्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे एक सूचनाचं पेज ओपन होईल, त्याला आपण वाचा आणि राईट याला ओके करा. त्याच्यानंतर आपल्याला वैयक्तिक शेतकरी या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली आपल्याला शेतकरी ID. आता शेतकरी ID बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की शेतकरी ID नेमकी कोणती, तर त्यासाठी मित्रांनो फार्मर रजिस्ट्री आपण यावरती काय करणार, शेतकरी ID आपण चेक करणार. तर आपल्याला काय करायचं, तुम्हाला वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर क्लिक एनरोलमेंट स्टेटस या बटनाला क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या पुढे असे तीन प्रकारचे ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये एनरोलमेंट ID, farmer ID आणि आधार क्रमांक. आता आपल्याकडे आधार क्रमांक असल्यामुळे आपण काय करणार, डायरेक्ट आधार क्रमांक टाकून सर्च करणार. व्यवस्थित आधार क्रमांक यामध्ये आपण टाकून घेणार. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर चेक या बटनाला क्लिक करा. चेक बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा आधार क्रमांक, त्याचबरोबर शेतकऱ्याचं नाव आणि फार्मर ID हे सर्व व्यवस्थित आपल्याला सर्व माहिती यामध्ये भेटेल. आपल्याला काय करायचं आहे, फार्मर ID आपल्याला महत्त्वाचे, तर आपण यामध्ये फार्मर ID आपण नोट करून घ्या तुमच्याकडे आणि ॲग्री लॉग इन या बटनाला परत पाठीमागे या आणि इथे आल्याच्यानंतर आपल्याला शेतकरी ID म्हणजे तो फार्मर ID यामध्ये व्यवस्थित टाकून घ्या. अशा प्रकारे आपण जो फार्मर ID काढलेला आहे तो फार्मर ID तिथला ॲग्रीस्टॉकच्या साईटहून घेतलेला यामध्ये आपण व्यवस्थित टाकून घ्यायचा. फार्मर ID टाकून झाल्याच्यानंतर खाली आपल्याला इथे OTP पाठवा या बटनाला क्लिक करून घ्या. OTP पाठवा या बटनाला क्लिक करून झाल्याच्यानंतर आपल्याला ज्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP आपल्याला येथे OTP व्यवस्थित टाकून घ्यायचा. अशा प्रकारे OTP येईल. इथे आलेला OTP व्यवस्थित टाकून घेऊया.
अशा प्रकारे मित्रांनो OTP टाकून घ्या आणि OTP तपासा या बटनाला क्लिक करा. OTP तपासा या बटनाला क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला आपल्याला शेतकऱ्याची प्रोफाईल ओपन झालेली दिसेल, ज्यामध्ये आपल्याला आता चलन अपलोड ह्या बटनाला क्लिक करून घ्या. DPR वगैरे ह्या बटनाला क्लिक करून झाल्याच्यानंतर आपल्या पुढे अशा प्रकारचे विंडो दिसेल, ज्यामध्ये वैयक्तिक शेतकरी वैयक्तिक कागदपत्रे. आता वैयक्तिक कागदपत्रे आपल्याला यामध्ये आपल्याला दाखवणार आपलं कोणत्या साठी आपली निवड झालेली. आता कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे तर आपल्याला इथे डॉक्युमेंट अपलोड करा या बटनाला क्लिक करून घ्या. या बटनाला क्लिक करून झाल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे निवड करा. आता हे आपल्याला आज पेज दिसेल ज्यामध्ये आपल्याला बँक पासबुक, हमीपत्र आणि बंधपत्र. आता आपण पासबुक अपलोड करणार आहोत. यामध्ये आपण पासबुक निवडा आणि इथे यामध्ये पासबुक अपलोड करा, बँक पासबुक. आता व्यवस्थित तुमच्याकडे जिथे पासबुक तुम्ही सेव्ह केले असेल ते पासबुक व्यवस्थित अपलोड करून घ्या, चुकू देऊ नका. डॉक्युमेंट चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करू नका. डॉक्युमेंट अपलोड करून झाल्याच्यानंतर खाली जतन या बटनाला क्लिक करून घ्या. जतन या बटनाला क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला कृपया बँक पासबुक फाईल अपलोड करा म्हणून या बटनाला ओके करा. याच्यानंतर आपलं डॉक्युमेंट यशस्वीरित्या अपलोड झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2 नंबरचं हमीपत्र हे पण त्याच रीतीने परत आपल्याला व्यवस्थित अपलोड करून घ्यायचे. अशा प्रकारे दोन्ही तिन्ही डॉक्युमेंट आपल्याला व्यवस्थित चुकू देऊ नका. सर्व डॉक्युमेंट आपल्याला इथे आता सध्या आपण हमीपत्र घेत आहोत आणि परत क्लिक करा. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक आपले डॉक्युमेंट अपलोड होतं. त्याच्यानंतर आपलं 3 नंबरचं डॉक्युमेंट कोणतं, बंधपत्र. आता तुम्ही परत या इथे निवडा बटनाला क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्याला बंधपत्र ऑप्शन घ्या. त्याच्यानंतर खाली परत डॉक्युमेंट बंधपत्र जिथे सेव्ह असेल ते अपलोड करा. फाईल निवडून सिलेक्ट करा, ती व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा, चुकू देऊ नका. बंधपत्र जिथे असेल ते निवडून घ्या. बंधपत्र अशा प्रकारे बंधपत्र हे बी अपलोड आपलं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथे आपण कोणते कोणते डॉक्युमेंट अपलोड केले आपण व्यवस्थित पाहू शकतो. तुम्ही पहा इथे कागदपत्र पहा, म्हणजे इथं ओपन ओ याला ओ क्लिक करा. त्यानंतर आपल्या पुढे आपण जे जे डॉक्युमेंट अपलोड केले हे आपल्याला इथे दिसून येईल, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपण जर चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर त्यामध्ये आपण इथे डिलीटचं ऑप्शन हे पण याने ते आपण डॉक्युमेंट डिलीट करून परत अपलोड करू शकता. त्यानंतर आपण 2 नंबरचं बंधपत्र आपण चेक करूया. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट एकदा व्ह्यू करून बघा.
डॉक्युमेंट व्ह्यू करून बघितल्यानंतर बँक पासबुक व्यवस्थित बघा, बरोबर आहेत का डॉक्युमेंट. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असेल खात्री करा. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असले खात्री झाल्याच्या नंतर आपल्याला खाली जतन करा या बटनाला क्लिक करून घ्या. जतन करा या बटनाला क्लिक करून झाल्याच्या नंतर तुमच्या पुढं अशा प्रकारे एक मॅसेज दिसेल, ज्यामध्ये सबमिट म्हणून. त्याच्यामध्ये आपल्याला विचारत आहे, तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट करू इच्छिता. तर आपल्याला माहिती आहे आपले सर्व डॉक्युमेंट बरोबर आहेत. तर आपण काय करायचे, इथे ओके बटन दाखवते, याला क्लिक करून घ्या. आता ओके बटन हे क्लिक करून झाल्याच्या नंतर आपल्याला आपले कागदपत्रे यशस्वीरित्या अपलोड झालेले असा एक मॅसेज दिसेल, ज्यामध्ये आता आपण त्याच्यानंतर आपल्याला इथे खाली डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन दिसणार नाही. त्यामुळे आपले सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या जतन झालेले. तुम्हाला नक्की आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.